मित्रांनो नमस्कार. आता इथं पाहू शकता राईट साईडला मोठा खड्डा आहे, म्हणून मी थोडंसं पाठीमागे थांबलो, जेणेकरून ही जी गाडी समोरच्या त्या अलीकडल्या साईडला वळून पण पाठीमागे जातील एवढं अंतर त्यांना मी सोडलं होतं, पण त्यांनी ते कॅल्क्युलेशन नाही केलं आणि ते खड्ड्यातूनच गेले. तर अशा प्रकारे गाडी चालवायची असते मित्रांनो. तर इथं पण समोर पाहू शकता आता हे छोटे छोटे पॉईंट असतात. आता हे भाऊ उलट्या साईडने जात आहेत का, तर इथं हे लोक त्यांना राईटला जाऊ देणार नाही आहेत, त्यांच्या व्यवस्थित त्यांच्या लेनमध्ये नाही जाऊ देणार, म्हणून त्यांनी जागा दिसली निघाले उलट्या साईडने. तर हे चालू. आता याच्यानंतर आता हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा भरपूर काही शिकवून जातो. जेव्हा आपल्यासमोर जर लाईन लागलेली असेल आणि जर तिथे एखादा रस्ता एक्झिट होत असेल किंवा एंट्री होत असेल तर त्या ठिकाणी आपण तेवढा स्पेस ठेवा, जेणेकरून गाड्या पास होतील आरामात. आता या समोर ज्या थांबलेल्या गाड्या आहेत त्या जर समोर जर जागा सोडली असती यांनी तर त्या गाड्या पास झाल्या असत्या, आतापर्यंत त्यांचाही वेळ वाचला असता, ते पुढे गेले असते आणि आपणही त्रास न सहन करता पुढे जाऊ शकलो असतो. आता मी इथं थांबलोय यांना पास होण्यासाठी आणि पाठीमागं पण मी सांगितलं, जे आता पाठीमागची एक गाडी आहे बघा लेफ्ट साईडला ही, तर ही आहे पोलीस साहेबांची गाडी. तर पोलीस साहेबांनी देखील नंतर बघा काय केलं, त्यांनी देखील ते देखील एक दोन सेकंद जरी जास्त थांबले असते तरी ती गाडी आरामात गेली असती, पण त्यांनी पण नाही थांबले आणि इतर गाड्या त्याच्यामुळे पाठीमागून दुसऱ्या देखील गेल्या तीन चार गाड्या. तर असं कधीही केलं नाही पाहिजे. आता सिस्टममधले लोक जर असंच वागायला लागले, त्यांनी जर थोडाफार विचार नाही केला तर सर्वसामान्य लोकांचं तर अवघडच आहे. सर्वसामान्य लोक कसे हे करतील. दुसरा इन्सिडंट मित्रांनो, दुसऱ्या जागेवरती सेम तारीख आहे, वेळ तोच आहे, एक तास लेट. तर इथं हा मोठा जो हे टँकर आहे तो बंद पडला आहे आणि बंद पडल्याच्या नंतर एक लाईन चालू आहे फक्त. तर समोर चौक आहे मित्रांनो छोटासा, तर या चौकामध्ये जर जाम झालं तर इथलं जाम निघणं पॉसिबल नाही आहे का, तर या साईडला तीन रोड आहेत आणि हायवेच्या पलीकडे गेलं की तीन रोड आहेत. आणि आज योगायोग असा इथे एक बंद पडलाय आणि त्या साईडला एक बंद पडलाय. तर शक्यतो होता होईल तेवढं आपण सर्वांनी अशा ठिकाणी थोडंसं थांबलं पाहिजे. आता मी बघा, मी जर पुढे गेलो असतो तर आतापर्यंत मी पण तिथेच अडकलेलो असतो किंवा त्या गाड्यांच्या मागे गेलो असतो. आता मी त्यांना तेवढ्या गाड्या सोडल्यात, म्हणजे पाच ते सात गाड्या तिथं अडकल्या होत्या आणि जर त्याच गाड्यांची संख्या थोडी अजून जास्त असती तर हा चौक देखील पॅक झाला असता आणि मला राईट घ्यायचा होता, म्हणजे मी अडकलो असतो आणि इथं माझा देखील वेळ गेला असता. आता हा तिसरा इन्सिडेंट आहे. एका भाऊंनी पण सांगितलं होतं की कॅबवाले कसे पण गाड्या घुसवतात, तर त्याच्यावर एक व्हिडिओ बनवा म्हणून सांगितलं होतं. तर एवढा तर नाही आहे, पण एक तर उदाहरण मी याच्यामध्ये सांगू शकतो आता की आता ही या ठिकाणी बघा, त्या साईडनं गाडी जाणार नाही पुढं, मला दिसतंय समोर अडचण आहे, लेन क्लोज आहे, तरी देखील या भाऊंनी त्या साईडला गाडी टाकली. आणि चला गेले, चुकून गेले असतील तर आपल्याला दिसतं ना समोर की काय एकदम आपण इथं बोनटवरशीच पाहून गाडी चालवतो, तर असं कधीही नाही केलं पाहिजे.
हा.
आता तेच उदाहरण मी इथं सांगतो. आता मला वॅगनरला ह्या राईट घेऊन पुढं जाता येत होतं, इतकं अंतर आहे, तरी देखील मी पुढं नाही जाणार.
कर मग एक गाडी जमा.
एक गाडी पुढं जाऊन काय करणार आहे, यांना लेफ्टला दाबत बसेल आणि तिथं मी पर परेशान होईल आणि त्यांना पण परेशान करेल.
आणि मी करू गाडी आज मग जमा. करू.
आता इथून पुढं मात्र तुम्हाला मोबाईलचा आवाज थोडासा कमी करायला लागेल, नाहीतर तुमचं देखील डोकं उठेल.
त्याला घेतो ना आता, करतो पिकअप. बाबूलाल काय दिसेना गेला खाली आलेला.
या ठिकाणी मी खाली उतरलो, दरवाजा उघडून खाली उतरलो होतो. आता या ठिकाणी देखील तोच पराक्रम आहे, फक्त दुसरा मजला आहे.
और क्या है?
आता या ठिकाणी सर्व कॅबवाले आणि रिक्षावाले आहेत मित्रांनो, पाठीमागे जे हॉर्न वाजवत आहेत ते.